श्री देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशन चिमुकल्याच्या मदतीसाठी धावली. मायेची सावली एक आगळा वेगळा गृहप्रवेश. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. माननीय आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते देवानंद भाऊ पवार मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने ग्राम बोधा येथे एका अनाथ कुटुंबाला हक्काचे घर मिळाले. सविस्तर वृत्त असे की ग्राम बोथा या ठिकाणी सार्वजनिक जागेमध्ये अनाथ कुटुंब राहत होते. त्यामध्ये म्हातारी आजी, तिचे नाव शोभा, वय 75 वर्ष, त्यांची नात कुमारी गौरी वय 2.5 वर्षे, कुमारी संजीवनी वय 5 वर्ष, कुमारी पायल 9 वर्ष व कुमारी ज्योती वय 11 वर्ष. चारही अनाथ व अल्पवयीन मुली, एक वयोवृद्ध आजी हे सर्व अनाथ कुटुंब सांभाळीत होती. त्या कुटुंबातील कमावत्या मुलीच्या वडिलांचा मृत्यू झालेला असून त्या सर्व मुलांना सोडून आईने दुसरे लग्न केले व सर्व मुलांना सोडून ती निघून गेली. त्यामुळे या कुटुंबात कमावती एकही व्यक्ती नसल्याने आजी गावामध्ये भीक मागून आपल्या चिमुकल्या नातवांचा उदरनिर्वाह करीत होती. ही वार्ता एका वृत्तपत्राने प्रसिद्ध केली. ते बातमी प्रसिद्ध होताच सदर बातमीची दखल घेऊन श्री देवानंद पवार व त्यांची मुलगी ॲडव्होकेट माधुरी पवार यांनी बोथा या गावी जाऊन सदर अनाथ कुटुंबाची भेट घेतली. तेव्हा त्या अनाथ कुटुंबाची हलाखीची परिस्थिती पाहून ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांचे अश्रू अनावर झाले. त्याचवेळेस श्री देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने या अनाथ कुटुंबाला एक हक्काचे घर बांधून देण्याचे आश्वासनही दिले व त्या आश्वासनाची पूर्तता म्हणून आज रोजी एक घर, ज्यामध्ये इलेक्ट्रिक साहित्य, स्वयंपाकासाठीचे साहित्य, 3 महिन्याचा किराणा व एका वर्षापर्यंत पुरेल एवढा राशनचा साठा आणि जीवनावश्यक वस्तू देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने श्री देवानंद पवार व ॲडव्होकेट माधुरी पवार यांनी उपलब्ध करून दिली. देवानंद पवार मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने मायेची सावली अनाथासाठी अभिमानास्पद व हृदयाला स्पर्श करून जाणारी आहे. कौतुकास्पद कार्य केले याची स्तुती संपूर्ण MEHKAR तालुक्यात होत असून अनाथाच्या मदतीसाठी या दोन्ही बापलेकीने जे कार्य केले आहे ते उल्लेखनीय आहे. याची नोंद म्हणून सर्व गावकऱ्यांनी उपस्थितांनी सदर कार्याचा गौरवान्वित कार्यक्रमाकरिता उपस्थित माननीय आमदार सिद्धार्थ खरात, श्यामभाऊ उमाळकर, लक्ष्मणदादा घुमरे, आशिष रहाटे, ठाणेदार वैजनाथ मोरे, नंदुभाऊ बोरे व सर्व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtranews24live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.